वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. निफाड तालुक्यातील पिंपळस येथे घरफोडी (बंटी बबली) चोरी करणाऱ्या चोरट्यांचा निफाड पोलिसांनी बारा तासाच्या आत केले अटक. दिनांक पंचवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊ ते सायंकाळी साडेचार वाजेच्या सुमारास चोरट्यांनी फिर्यादी किरण चंद्रभान आहेर, वय पस्तीस वर्ष, धंदा खाजगी नोकरी, गणपती मंदिराजवळचे पिंपळस रामाचे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक, राहत्या घराच्या मुख्य दरवाजाचे कोंडा व कुलूप कशाने तरी तोडून त्यांनी घरात प्रवेश करून घराचे बेडरूममध्ये असलेल्या कपाटाचे लॉकर उघडून त्यात ठेवलेले दोन लाख पंधरा हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने व लॅपटॉप चोरी केले होते. याबाबत फिर्यादीने फिर्याद दिली आणि त्यावरून निफाड पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल झाला. नाशिक ग्रामीण पोलीस जिल्हा अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री डॉक्टर निलेश पालवे, निफाड उपविभाग निफाड यांनी सदर घटनेतील अज्ञात आरोपी याचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्यासाठी निफाड पोलीस ठाण्याला सूचना दिल्या होत्या. त्यानुसार निफाड पोलीस ठाण्याचे निरीक्षक गणेश गुरव, तपास पथकातील पोलीस अंमलदार यांनी या गुन्ह्यातील फिर्यादी यांच्याकडे चौकशी केली असता घटनास्थळाचे बारकाईने निरीक्षण करून सकल चौकशी करून तांत्रिक विश्ल केली आणि सदरचा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. त्यामध्ये आरोपी नवरा बायको आहेत. सागर दत्तात्रय गरड, वय तीस, शिवकृपा स्वीट समोर, आडगाव पंचकृष्ण लॉन समोर, सुखसागर बिल्डिंगमध्ये, कोणार्क नगर आणि पत्नी रोहिणी सागर गरड, वय तेहतीस, शिवकृपा स्वीट समोर, आडगाव पंचकृष्ण लॉन समोर, सुखसागर बिल्डिंग, कोणार्क नगर येथे नाशिक असे असल्याची ही माहिती मिळून आली आहे. सकल चौकशी केली असता आरोपीने गुन्ह्यातील स्विफ्ट कार, लॅपटॉप, सोन्याचे दागिने, मुद्देमाल काढून दिला आणि त्यामध्ये चार लाख बावीस हजार पाचशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी रामचंद्र ताठे, निफाड. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.